अरे समुद्र में तैरने वाले मगरमच्छ को भी दबोचने की ताकत रखता है ये विश्वंभर। आग थम जाती है, सैलाब रुक जाता है और विश्वंभर से टकराने वाला मिट्टी में मिल जाता है।
साला कैदी नंबर छत्तीस चला हातात देऊन पळून गेला. पण नाही, तू जास्त काळ लपून बसणार नाही आणि जास्त काळ साला तू माझ्यापासून दूरही जाणार नाही. बघतो तुला मी या शहराच्या बाहेर कसं काय जातोस, तशी तुझी तजवीजच कर. हा हॅलो इन्स्पेक्टर होय, मी काय म्हणतो ते लक्षपूर्वक ऐका. आत्ताच कैदी नंबर छत्तीस इथून पळून गेलेला आहे आणि या शहराच्या बाहेर जाता कामा नये. कुठल्याही परिस्थितीत मला तो चोवीस तासाच्या आत माझ्या कस्टडीमध्ये हवाय. हा शहराची सर्व नाकेबंदी करायला सांगा आणि जे कुणी सुट्टीवर गेले असतील ना त्या सर्वांना सांगा की सुट्टी कॅन्सल. नाव सांगायचं इन्स्पेक्टर सुहास जाधवचा ऑर्डर आहे म्हणून. आणि या कामात जर कोणी हायगाय केली तर त्याचे परिणाम भयंकर वाईट होतील एवढं लक्षात ठेवायचं. कुठल्याही परिस्थितीत मला चोवीस तासाच्या आत तो विश्वंभर साठे माझ्या कस्टडीमध्ये हवाय. That's it. Vishwambhar Sathe. Oh my God. Yes sir, सर्वांचं बोला. हा येस सर. नाही नो सर, नाही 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 सॉरी सर, नाही नाही सर प्लीज माझं ऐकून घ्या सर. सर मी नाही नाही सर, तुम्हाला डिपार्टमेंटमध्ये तुमची कमाल खाली जाईल असं काही करणार नाही सर. माझ्यावर विश्वास ठेवा. नक्की सर, चोवीस तासाच्या आत कुठल्याही परिस्थितीत चोवीस तासाच्या आत तो आपल्या कस्टडीमध्ये असेल. Yes sir. ओ शिट! आजपर्यंत या इन्स्पेक्टर सुहास जाधवने कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या दोन गोष्टी ऐकलं नाही, पण विश्वंभर साठे आज फक्त तुझ्यामुळं, हा फक्त तुझ्यामुळं आज मला वरिष्ठांचे दोन बोलणे ऐकावं लागलं. आजपर्यंत आपल्या वर्दीला कधी डाग लागू दिला नाही, आपल्या कर्तव्यात कधी कुसूर केला नाही, आणि फक्त झालं तुझ्यामुळे, तुझ्यामुळे मला वरिष्ठांचे बोलणे ऐकून त्याच्या समोर मला मार खाली घालावं लागतंय. पण एक गोष्ट लक्षात ठेव विश्वंभर साठे, तू या इन्स्पेक्टर सुहास जाधवच्या नजरेपासून जास्त काळ लपून बसणार नाहीस. हा तुला मी लपू देणार नाही, कारण सुहास जाधव सुहास.
जाधव म्हणजे एक जनतेमध्ये पसरलेला शांततेचा प्रतीक. आणि ज्या ज्या शहरामध्ये पोस्टिंग होते ना, त्या शहरात मी शांतता प्रस्थापित करण्यासाठी वाटेल ते करू शकतो आणि वाटेल ते करतो. ज्या शहरामध्ये माझी पोस्टिंग होते त्या शहरामध्ये शांतता प्रस्थापित करणं हे माझं आत्म कर्तव्य समजतो. आणि मग त्यासाठी त्यासाठी तुझ्या तुझ्यासारख्या गुंडांना, कित्येक गुंडांना जर मला सरळ करावं लागलं तर ते मी मागे पुढे पाहत नाही. त्या शहरातील सर्व गुन्हे, दारू, जुगार, वेश्या व्यवसाय, सट्टा या सर्व गुन्ह्याला मी आळा घालून शांतता प्रस्थापित करण्याचं काम करतो. एक गोष्ट लक्षात ठेवायचं विश्वभर साठे, अरे माझ्या कारकिर्दीमध्ये तुझ्यासारखे असे कित्येक गुंडांना मी सुद्धा सारखं सरळ केलं आहे. कारण ज्यावेळेस ज्यावेळेस ज्या इन्स्पेक्टर सुहास जाधवने एक वर्दी घातली, त्याच वेळेस मी शपथ घेतली, सदरक्षणाय खल निग्रहणाय, सद्पुरुषांचं रक्षण आणि खल प्रवृत्तीचं टाळणार.